एका आत्मिक ध्येयानं, सेवाभावी वृत्तीनं सर्वस्पर्शी समाजसेवेचं व्रत ज्यांनी हाती घेतलेलं आहे आणि आपल्या वडिलांचे जे सेवाभावी संस्कार आहेत ते अशा उपक्रमांच्या माध्यमातून सातत्यानं 13 वर्ष जपणं ही फार मोठी गोष्ट आहे. असं म्हणतात की निर्मितीचे हात ज्यांना, निर्मितीचे हात ज्यांना जे देखणे असतात त्या देखण्या हातांसाठी म्हणजे देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावेत असं विंदा करंदीकर म्हणालेले आहेत. तर हे दातृत्वाचे जे हात आहेत, समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, मी काहीतरी कृतज्ञता समाजाप्रती व्यक्त करतो, हे स्वकृतीतून पटवून देण्याचा ध्यास गेली अनेक वर्ष डॉक्टर प्रशांत थोरात घेत आहेत आणि त्यांच्यासाठी एकवार जोरदार टाळ्यांचा गजर आपण करायला हरकत नाही. कारण की आपण सारी Prabhat Trustशी एका आत्मिक अनुबंधानं जोडली गेलेली माणसं आहोत आणि तेच आत्मिक अनुबंध अधिक घट्ट करण्यासाठी हा सगळा सोहळा वेगवेगळ्या क्षेत्रात मान्यवरांचं ज्यांचं अतिशय अतुलनीय असं काम आहे त्यांच्या कामाला दाद देत त्यांची कामाला अधिक उभारी मिळण्यासाठी आणि त्यांच्या कामापासून आपण अनेकांनी प्रेरणा घेण्यासाठी आजचा हा खरं तर गेली 13 वर्ष साजरा होणारा उपक्रम. आणि या निमित्तानं सन्माननीय डॉक्टर भरत वाटवानी सर यांना विनंती आहे की मंचावर यावं. माजी खासदार आणि विशेषत्वानं थोरात सरांचे माजी विद्यार्थी म्हणून आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांनीही कृपया या निमित्तानं मंचावर यावं. त्याचप्रमाणे सन्माननीय जे. जी. जाधव सर, रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव यांनीही कृपया मंचावर यावं ही विनंती आहे. त्याचप्रमाणे स्मृतिव्याख्यान संयोजन समितीचे सल्लागार Keshav Mhatre sir, uncle, CA EA Patil sir, Amarja Chavan madam, Subhash Kulkarni sir, doctor Avinash Walinjkar, Manoharji Khopade, प्राध्यापक अजित मगदुम या सर्व मान्यवरांना विनंती आहे कृपया आपण मंचावर यावं. आपल्या शुभहस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन होऊन आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ शुभारंभ या ठिकाणी होत आहे. सर्व डॉक्टर हनुमंत पाटील सरांनी देखील मंचावर यावं विनंती आहे. सन्माननीय डॉक्टर अजित मगदुम सर, सन्माननीय वृषाली मगदुम मॅडम, त्याचप्रमाणे सर्वच उपस्थित मान्यवर हनुमंत पाटील सर यांनीही मंचावर यावं. सन्माननीय भरत वाटवानी सर यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनानं आजचा हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. डॉक्टर RN Patil sir सुद्धा आहेत, त्यांच्या समवेत ही सगळी मान्यवर मंडळी आहेत विविध क्षेत्रात कार्यरत असणारी. कारण असं म्हटलं जातं की एक दिवा प्रकाशाने उजळून निघतो, आपले राज्य संपले म्हणून अंधार पळ काढतो.
ज्योतीने उजळतो दिवा म्हणून आपण सारे जाणतो आणि मनामनात उमलतो प्रकाश, त्यालाच दीपप्रज्वलन म्हणतो. हा जो मनामनात उमलणारा प्रकाश आहे तो प्रकाश वेगवेगळ्या सेवाभावी कार्यातून या सगळ्या मंडळींनी उजळवलेला आहे. आपणही त्यापैकी अनेक क्षेत्रात कार्यरत असणारी मान्यवर मंडळी या ठिकाणी सभागृहामध्ये मला दिसत आहेत आणि निश्चितच हा एक सेवाभावाचा अनोखा संगम या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आज एकवटलेला आपल्याला दिसून येतो. आणि हीच भूमिका नजरेसमोर ठेवून सन्माननीय दशरथ भगत साहेब सुद्धा आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत या निमित्तानं करतो. मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं मनपूर्वक असं आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून मनपूर्वक असं स्वागत. सर्व सल्लागारसुद्धा मंचावर उपस्थित आहेत. मी सन्माननीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेब, इतर सर्व मान्यवर अतिथी या सर्वांचं प्रभातच्या आजच्या या 13वं पुण्यस्मरण कैलासवासी प्राध्यापक भास्करराव रंगराव थोरात साहेबांचं, त्यानिमित्तानं स्मृतिव्याख्यान, कृतज्ञता सन्मान आणि प्रतिभा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून नामांकित मानसोपचार तज्ज्ञ आणि आपल्या सर्वांना सुपरिचित असणारं या मानसोपचार क्षेत्रातलं अतिशय महनीय असं नाव अर्थात डॉक्टर भरत वाटवानी सर आवर्जून उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून डॉक्टर संजीवजी नाईक साहेबांना विनंती आहे की सन्माननीय डॉक्टर भरत वाटवानी सरांचं मनपूर्वक स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं, समस्त नवी मुंबईकरांच्या वतीनं आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं करावं. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आशियातला जो सर्वोत्कृष्ट सन्मान समजला जातो, नोबेल पुरस्कारा इतका महत्त्वाचा सन्मान, मॅगसेसे पुरस्कार, तो प्राप्त असणारे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भरत वाटवानी यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर आपण त्यांचा सन्मान होत असताना आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून या निमित्तानं करतो आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या औचित्य साधून आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मी सन्माननीय प्रताप महाडिक सरांना करीन की त्यांनी सन्माननीय संजीवजी नाईक साहेबांचं देखील मनपूर्वक असं स्वागत आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून करावं. सर, आपण माजी विद्यार्थी सरांचे असलात तरी आमच्या दृष्टीनं आपण सन्माननीय व्यक्तिमत्व आहात, त्यामुळे संजीवजी नाईक साहेबांचं देखील मनपूर्वक असं स्वागत आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपन्न होत आहे. प्रताप महाडिक सरांना विनंती आहे की रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव जे जी जाधव सर आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत सन्माननीय डॉक्टर प्रशांत थोरात सरांनी करावं. जे जी जाधव सरांचं मनपूर्वक स्वागत आज या निमित्तानं होत आहे. रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव सन्माननीय जे जी जाधव सर देखील आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून संपन्न होत आहे. ही सगळी Prabhat Trustची जोडली गेलेली, आपुलकीनं जोडली गेलेली माणसं आहेत, विविध क्षेत्रात नामांकित असणारी माणसं आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आज या निमित्तानं संपन्न होत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय सुनील पवार सर देखील आवर्जून उपस्थित आहेत. मी प्रताप महाडिक सरांना विनंती करेन की सन्माननीय सुनील पवार सरांचं देखील मनपूर्वक स्वागत आज या कार्यक्रमाच्या औचित्य साधून करावं. नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय सुनील पवार सरांचं देखील मनपूर्वक स्वागत आज Prabhat Trustच्या वतीनं या कार्यक्रमाचं औचित्य साधून संपन्न होत आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी ही सगळी मान्यवर मंडळी, सर्वच मान्यवर अतिथी स्थानापन्न होतील सभागृहामध्ये. सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण सभागृहामध्ये स्थानापन्न व्हावं. आजच्या या महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे, ज्यामध्ये स्मृतिव्याख्यान, कृतज्ञता सन्मान, प्रभात दिनदर्शिका प्रकाशन सोहळा असा भरगच्च कार्यक्रम आज या निमित्तानं सेवाभावाचा गौरव करण्यासाठी या मंचावर होतो आहे. कारण की वंचितांच्या जीवनामध्ये प्रकाश ज्योती उजळणारी सेवाभावी संस्था ही Prabhat Trustची सर्वार्थानं वेगळी ओळख आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि वंचितांसाठी मदतीचा हात देणारं सर्वस्पर्शी काम करणारी संस्था म्हणून आपण या ठिकाणी Prabhat Trustला ओळखतो. आयुष्याच्या गुरुकुल या स्मृती व्याख्यानाची परंपरा गेली 13 वर्ष अव्याहतपणे ते जपत आहेत.